नमस्कार, मी आज कोरड्या कोळंबीची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण बनवूया. मी तुम्हाला साहित्य दाखवते आहे. चला बघा, या कोल्ल्या कोळंब्या आहेत, यांना मी भुजून घेतलेल्या आहे. थोडंशा लावायला बेसन पीठ थोडंसं. बघा, लवंगा मिऱ्या घेतलेल्या आहेत, शेजपत्ता, आलं, कोथिंबीर, लसूण, 9-10 मिरच्या आहेत, 3 कांदे, धने. तर मी आता बनवते आहे. कांदे कापते आहे. मस्त मसाले भाजी लागते, कोळंब्याची भाजी मसाले बनवते आहे. बघा, कांदे कापलेले झालेले आहेत. मी आता यांना भुजून घेईल. बघा, कांदे भुजते आहे मी आता. मस्त भुजून घ्यायचे. बघा, भुजलेले झालेले आहेत. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते आहे. धने धने टाकते आहे. बघा, लवंगा मिऱ्या भुजते आहे. सर्व एकत्र गरम मसाला घेतलेला आहे. मस्त भुजून घ्यायचे. लसूण 10-12 कापा.
बघा, मसाला भुजून झालेले आहेत. कांदे, गरम मसाला ते एकत्र भुजून घेतलेला आहे. शेषपान भुजते आहे, याला शेषपान म्हणतात. बघा, मस्त भुजलेले. थोड्याफार मिरच्या भुजून घ्यायचे, तेलचा काटा टाकून आणि काढून घ्यायचे. लगेच काढून घ्यायचे. आपल्याला लागलं तेवढं बेसन पीठ. मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं, तांबडतं तांबडतं भुजून घ्यायचं. बघा, मी आता गॅस बंद करते आहे. बघा, मस्त भुजलेला आहे. बघा, आता सगळा मसाला एकत्र भुजून घेतलेला आहे. आता मी मिक्सरमध्ये काढणार, दळून घ्यायचे त्याला. थोडीशी हळद, बघा थोडंसं मीठ घ्यायचं चवीनुसार, परत अजून थोडंसं घ्यायचं. बघा, सगळं भुजलेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये दळणार. बघा, आता मसाला वगैरे दळणं झालेला आहे. बघा, बेसन पीठ दळलेलं आहे, भुजलेलं मसाला. मी आता भाजी बनवते आहे.
बघा, 5 पया टाकलेल्या आहे तेलाच्या. आणि बघा असं करून घ्यायचे, म्हणजे ते काटरे सारखे राहतात तर ते निघून जातात कोळंब्यांना. म्हणजे बघू द्या मला, काय तपलेलं नाही. याला चांगलं थोडंसं शिजू द्यायचं मसालाला. फोडणी दिलेली आहे. 5-10 मिनटं होऊ द्यायचं याला मसालाला. बघा
बोला वापस वापस बोला वापस बोला. थांबा, 1 2 3 स्टार्ट.
छान झालेला आहे मसाला शिजून. बघा मी आता त्याच्यामध्ये पाणी टाकणार, भाजी वाढवणार. हे आपलं बेसन दळलेलं आहे, आता मी याच्यामध्ये टाकेन. बघा आता मी या झिंगा टाकते आहे, कोळंब्या भुजून घेतलेले होते. अगदी छान भाजी लागते. थोडंसं पाणी टाकायचं. आता हिला 15 ते 20 मिनटं होऊ द्यायचे. बघा किती छान आहे मस्त. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं.
अगदी छान. आता 10 ते 15 ते 20 मिनटं शिजू द्यायचं. बघा, झालेली आहे भाजी, अगदी छान झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आहे. छान झालेली आहे भाजी. तर मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.